धाराशिवच्या रामलिंग परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या वाघाला कैद करण्यासाठी वनविभागानं ठिकठिकाणी सापळे रचलेले आहेत. तपास पथकानं आठ दिवसांपासून संपूर्ण रामलिंग परिसर पिंजून काढलाय. मात्र तरीसुद्धा वाघाला पकडण्यात अद्याप यश आलेलं नाही. गेल्या दीड दोन महिन्यांपासून वाघानं अनेक पाळीव प्राण्यांची शिकार केली आहे आणि त्याचमुळे या परिसरामध्ये वाघाला पकडण्याची मागणी होतीये. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अर्जुन गोडगे यांनी, पाहूया.
गेल्या दोन महिन्यापासून वाघाने धाराशिवसह सोलापूर जिल्ह्यात धुमाकूळ घातला आहे. त्याच वाघाला पकडण्यासाठी सात दिवसापूर्वी चंद्रपूरहून दहा जणांची रेस्क्यू टीमही दाखल झालेली आहे. गेल्या चार पाच दिवसापासून रेस्क्यू टीम प्रयत्न करत आहे वाघाला पकडण्यासाठी, पण वाघ त्यांना गुंगारा देत आहे. याच पार्श्वभूमीवर वाघा वाघाची शिकार करण्यासाठी वनविभागाने सापळाही लावलेला आहे. हे म्हशीचं रेडकू वाघ पकडण्यासाठी लावलेलं आहे. त्यासमोर ट्रॅप कॅमेरेही लावलेले आहेत. गेल्या सात दिवसापासून या रेस्क्यू टीमला वाघ मात्र गुंगारा देत आहे. गेल्या काही दिवसापासून या वाघाने अनेक पशुधनावर हल्ला केल्याच्या घटनाही होत्या. यामुळे शेतकऱ्यातून मागणी होत होती की वाघाला पकडावे. वन विभागाने दिलेल्या आदेशानुसार चंद्रपूर येथील रेस्क्यू टीम दाखलही झाली. त्याला सात दिवसही उलटले, परंतु अद्यापही वाघ हा वन विभागाच्या तावडीत सापडलेला नाही. वाघ वन विभागाच्या तावडीमध्ये कधी सापडतो याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले आहे. Arjun Godge, N D T V Marathi, Yedshi अभयारण्य, धाराशिव.